रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय 14वा, भाग 62वा. जया जया आचार्या समस्तसुरवर्या, प्रज्ञा प्रभा सूर्या सुखोदया, जय जय सर्व विस्तावया समभावु सुहावया, नाना लोकु लावया समुद्धारा तू. ऐके गा आर्तबंधू निरंतर कारुण्य, विश्व दिया वांधू बलम जे जयाप्रती. लपसी तया दाविसी प्रकट ते करीसी आघवेचिया. जे पुढिलांचिया चोरजी ते दुष्टबुद्धी निपीजी. परी नवल लाघव तुझ आप पाहे, चोरे जे तूच सर्वा. तया मा कोणा बागू कोण माया, आपोआप लाविया मनो तुझ जाणो. जसा आप बोले ते तुझिया बोलो, सुरस झाले तुझिया क्षमत्व आले पृथ्वीसी येसी. विचंद्रुशक्ती उदय करीसी त्रयजगती, ते तुझिया दीप्ती जे तेजी चळवळीजे अनिळ दिव्य केणे निबळीजे. नम तुझे माझी खेळे आपलिथिया, किंबहुना माया आमुसिया. ज्ञान तुझिया डोहळस ते विनसायास तोषितिया हे. ते वाणूचिया तवचिया चांग, जव न दिसिया तुझे अंग. मग आप तया मुग ऐसे पाती ते एका वर्णाचिया ठायी. पाहताचिया थेंबाचा तया मुग एक पाती ते एका वर्णाचिया ठायी. पाहता थेंबाचिया पांडु नाही तव महानिधी कोई जाणिजती का उधलियाचा भावस्तू. चंद्र जैसा खाद्यतू आम्हा श्रुती तुझ आतू. जे पाहू असे आणि दुजिया थांबो मोडे, जेथे पुरेशिया वेखरे चुडे. तो तुझ नमो कोणी तोंडी वाणावासिया लागशिया आता स्तुती. सांडुनिया निवांता चरणी ठेविजे माथा हेचिया भले. तूच जैसे आहाती तैसिया नमो ते श्रीगुरु राया. मज ग्रंथो ज्ञ फळवया एवाळा होई आता कृपा मांडुवल सोडी. ते मती माझी पोतडी करी ज्ञानपद्य जोडी थोरा मते. मग ते संसरेनिया तेणे करीती संतासिया कर्णभूषणे लघवीचिया सुलक्षणे विवेकिया.
जो गती निधी काढू माझे मन सुये क्षेत्री आपले. तू वक्तुचिया एक वेळ देखुनिया माझे बुद्धीचे डोळे तैसे औदजो. निर्मळ करुनिया बिबे माझिया प्रज्ञा वेले वेल्हाळे. किंब फळ तो वासुत होईन स्नेहाळ शिरोमणी. येथ परुया ते मती गंगात ये थोरे तैसे भरिपा. उदरे ठेविनिया मग अश्वत्थामा तुझ प्रसाद चंद्रमा करुनिया मज. मणिकिया स्फूर्तीचिया जे ते अवलोकिलिया माते. जन्म पुरुषागरी भरितिया ओसंडले स्फूर्ती रसुवृत्तीचिया. संतोषुनिया श्रीगुरुजिया म्हणितलिया विनवितेजिया मांडिलिया देखुनिया स्तवन मिशिया. हे असो आता विजिष्ट ते ज्ञानार्थ गोमटा ग्रंथ दावी उत्कटा भोगी निधी. ते का स्वामी हेची पाहत होता मी ते श्रीमुख म्हणा तुम्ही. ग्रंथ सहजे दुव्या दुरू आगोचिया तव अमरू व पुरुष पिशाचा. तरी आता ये प्रसादे विष्णिया मूळ शास्त्रपदे वाखावानिया पदी जीव आसुलीकडे. जैसे सहस्राशिया डोई बुडे ते श्रवणी तरी चाडे धावी तेणे येविले साचरी. अवतरी माझी मधुरिया मागुनिया घरी गुरुकृपाचिया. तरी मागा त्रयोदशिया अध्याय गोठी ऐसे. श्रीकृष्ण अर्जुना चावळिया ते क्षेत्रिय योग होईजे येणे जगी. आत्मा गुणशिया संसारिया हाचिया प्रकृतिगुत सुखदुःख भोगी हेतु अथवा गुणोतीती एक हा. तरी कैसे का असगा संगू कोणी ता क्षेत्र क्षेत्र योगी. सुखदुःखादी भोगू केवी तया गुण ते कैसे किती बांधती कवने रिसी. ना तरी गुणातीती चेन्या कोई. एवईया अवघिया अर्थ रूप करावया विषय येथ 14 विषय अध्यायाशिया. तरी तो आता ऐसा प्रस्तुत परियेसा अभिप्राव विश्वता वैकुंठाचा तो म्हणे गा अर्जुना. आवे धानाचिया सर्वे सेना मेळवूनिया या ज्ञान झोंबाशी हो. आम्ही मागा तुझ बहुत दाविलिया ते उपजती ते अशुचिया पथ इति कुशनेने.
म्हणुनिया गा पुढती साजिलिया तुजप्रती. प म्हणतिया म्हणुनिया डावुरिलिया. एरवी ज्ञान हे आपुले परी झाले ते आवडोनिया घेतले भवस्वर्गादिक आगा करणे ते उत्तम सर्वापरी. मी म्हणे जे उडणी हे तृण एरी. ज्ञानी तव अवस्वर्गया जाणती याचिया चांग म्हणती. पुढे अति तेजया तेथी आघवीचिया ज्ञाने येणे स्वप्ने जैसे वातोमिया गगने गिळी जतिया अंती. उदतेया रश्मीराजे लोपिलिया चंद्रादी तेजी नाना प्रळयभूमाजे नद तेचिया येणे पाहिल्या ज्ञान जात जाय लया. म्हणोनिया धनंजया उत्तम हे अनादि ते मुक्ताचा आपुलिया असे पांडुसुता तो मोक्षू हा येता होय तेणे. जयाचिया विचारवीर समस्तया निंदे तोचिया अमृतिया माथा घेऊ. मने मन धातुलिया मागे विश्व जाळिलिया अंगे ते देही डोजागे होती तना. मग ते दोहीचिया बळे बोलाईनिया एके वेळे संकृती काढळे माझे झाले. ते माझिया नित्यता तेणे नित्य पांडुसुता परिपूर्ण पूर्णता माझिया ती. मी जैसा अनंत नंदू जैसाचिया सत्य सिंधू तेचिया वेभ उरती ना. ते मी जेवढे ऐसे तेचिया ते घनभागी घाटकेशिया आकाश जेवे ना तरी दी मुळके दीपी शेख अनेक मीनलिया अवलोकी होय जैसे. अर्जुना तयापरी सरले द्वैताचिया वारी नादे नामार्थ एकाहारी भितुविन येणे हे पै कारणे ते पाहिले सृष्ट जुपणे तेही तया होणे पडिचेनिया. सृष्टीचिया सर्वदा जया देहाची नाही बाधा तै कैचा प्रबळ वदी निमतिलिया पा. म्हणोनिया जन्मथा अतीत ते धनंजया ते झाले यज्ञाइया अनुसरोनिया ऐसे ज्ञानाचा वाढी. वाणिलिया देखे आवडी पार्थही गोड लावावया तव तया झाले आन वागी निघालिया कान पयापी अवधान आतला पा. देवाचिया ऐसे जाळकीत असे ओरसे जे निरूपण का आकशे वेटाळिनिया. मग म्हणे गा प्रज्ञाकथा उजळविलिया वक्तृत्वा जे बोला एवढा श्रोता झाडलाही. तरी मी अनेक गोविधा देहपाशकी त्रिगुण उल्लखी कवन कैसा क्षेत्रयोगिया वेती इय जगे ते परिशिया सांगे येणे परी. ते क्षेत्र येणे व्यापजे लागाती हे बोलिजिया जे. अंगबीज भूते पिके एरवी तरी महदव या लागिया ते ऐसे नाम ते महदादिया विश्राम शालिकिया विकार वास थोर अर्जुन करी. म्हणूनिया अघधारिया महाबुद्धी व्याविक्ती दाशिती अव्यक्त ऐसे वदती सौख्यचिया प्रतीती प्रकृती हेची. वेदाही इयती माया ऐसी म्हणिजिया प्रज्ञराया ऐसा किती वाया अज्ञ हे आपलिया आपणियाची विसरू गा धनंजया. तेची रूपया अज्ञानी आणिकेही एक असे विचारावया न दिसे वाता पाहता ऐसे आधारे का विलया जया निथळिया परी होय नधू जैसा साय. ते जागरूक स्वप्न ना स्वरूप अवस्था ते स्वप्न धन जैसा होय का न वियता वायू जाईजे रीती तया ऐसे निरूपण अज्ञान गा पैल खांब का पुरुष ते निष्पाय नाही एकू. परी काय नेणे अश्लोकू दिसे तेवी वस्तू जैसे असे तैसे करी न दिसे परी काही सरी देखुनिजिया ना राती ना तेजी ते सदया जीवे साजी तेविया विरुद्ध न निजे. ज्ञान अथवा ऐसा कोणी येथ दशा तेई बाहू वादू अज्ञान ऐसा गुंडलिया प्रकाशा. क्षेत्रज्ञ अज्ञान थोरशी जाणीजे आपणिया तरी ते नेणिजे ते रूप अजिने ते क्षत्रियाच्या. हाची अभययोगी भुजे बापा चांगू सत्यचिया स्वभावे हा आता अज्ञाना सारिखे वस्तुपाकाची देखे परी रूपे अनेके नेणो कोणी जैसे रूख. भ्रमला जारमी राव आला ते मूर्छितून गेला स्वर्गलोक लंकालिया दिठी मग देखी जे जे उठी तया नाम सृष्टी. उचिविया ते पैगा जैसे स्वप्न मोह ते एकाकिया देखे.
हुवा तोचिया पाहू आत्मया स्मरणविण असे. ते हेचिया आणि भीती प्रळया उपलुवा पुढती तरी प्रतीती याती घेपा. माझिया हे गृहिणी अनाधिक तारुणी अर्णविया गुणी अविद्य इये नाही हेची रूप ठेणे अति उपग ते निद्रिया चित्ता दुरी ते माझिया अंगे पौंडल्या ते जागे. सस्ता भोगितिया सुवर्णी होय उदउंबरा उदके प्रकृतिया विकारिया गर्भाचिया करी पेलाविलिया उमरूपे पहिचलिया प्रसळे बुद्धी सत्व थोरले होय मन तारुण्या मनीचिया अहंकारा तत्व रची तेणे महाबुद्धाची. अव्यक्त होय आणि विषयाचिया घोस अभावे भूताचिया म्हणूनिया ते रशीस इयतीन रूपा जाणियेला भोक्षी पाठी त्रिगुणाचे उभे तेव्हा ते वसु नागमे ठावो. रूपाचा आकाव तैसा बीज कणिका जीवे उदक भेटलिखो तैसे माझिया संगी अविद्य जगे आर घेवी लागे अनिकाचिया मग गर्भ गोळिया तया. कैसे रूप ये पाया ते परिसया राया ते सुवर्णाचिया ते मणिक स्वेदज उदज जारता उमटलिया सहजी अवयव हे व्यामयुकशी वाढिलिया गर्भरसे मणिकेजिया अवयव तो पोटी सून तमरोज गाळकिया होय तेवी. आठीत निपिजी स्वदुज गा आप पृथ्वी उत्कृष्टिया तमोमात्रे निष्कृष्या स्वस्थरूप उमटे उमजुहा पाचा पाच विरेजे तेही मन बुद्धीचिया साची ते हेतु जारिजे ऐसे चारी ते सरळ कचर न तळ महाकृती स्थूळ शरीर ते प्रवृत्तीचे पेलय पोटी निवृत्ती ते पाठ नीटी सूर गाये आठ उत्कर्षाचिया कूट उल्हाता स्वर्ग मृत्यू मध्यमागू आघोदिया चांगू नितुंबतो ऐसे लेकरू प्रसंबळ ते देखे जयाचिया तिन्ही लोक बासळे गा ते लक्ष योनी ते कांडा पेरा साधनी वाढ प्रतिदिनी कळू हे नाना देह अवयवी नामाचिया लेणी लेवणी मोह तेने वाढवी नित्य नवे. सृष्टी वेगळाविया तिया आगोळिया भिन्न भिन्न सदुलिया मुदयाच्या येथे है चराचर अविचारा संदूर प्रसवुनिया थोर थोरावले पै ब्रह्म अंतकुळ विष्णू तो मध्यानो वेळो सदाशिव.
सावकाळू. बाळा तया या महाप्रळयालेशिया खेळोनिया निवांत. विषया न उमजे कल्प दिया. अर्जुना इयाच्या परी ब्रह्माष्टीच्या घरी. युगानुयुग वर्ती करी चोची पाऊली. जयाच्या दुष्ट अहंकारू ते बिनुटिया ऐसे होय शेवटू. ज्ञाने तया आता असो ह्या बहुत बोले. ऐसे विश्व व्याहू श्वेत साच झाले. आता सत्ता हे कारणे मी पिता बहुधा ते माता अपत्य ते पंडुसुता. आंगुडया आता शरीरे बहुत देखुनिया ते भेद हा चित्ते. मन बुद्धीचिया भूते एक येथे हा गा एकेचिया देही. अनाशरी अवथव नाही ते विचित्रया विश्व पाहे एकचिया. ते उच्च नीच डहाळिया विषम वेगळिया एकी जीवे जाहलिया. बीजचिया आणि बहुतसी तोही ऐसे मृती घुट लोकू जैसे. हा पटत्व कापूरया नातू होय नाही कोल्हाळ परा सतती जैसे सागरा. आम्हा आणि चराचरा संबोधू तैसा म्हणूनिया न्हवी आणि ज्वाळ दोन्ही इवळी. केवळ तेवी मी गा सकळ संबोधू ओवी. ते जालिया जगे झाके तरी जगत्वे कोण फाके. केविळिया माणिक्य लोके आळकारीती आले. ते सोनिया पण ऐके केले की फाकलिया कळमत्व मुळे. सांग पा धनंजया अवियच्या वया आच्छादिनिया की तया. तेचिया रूप ते विरूढ जांभूळ कणिकाचिया निर्वाळ एवीचिया आगळ देखिलिया. म्हणूनिया जग पौर सारुनिया पाहिजे माते. तैसा नोहे आघवी मीचिया हा तू सोचाकर निश्वयाचिया खरा. बांधवीर आवीचिया आता मिया मज दाविलिया वेगळाला. गुणी मीचिया बांधिले ऐसे आवडे. स्वप्नी आप उठुनिया आत्मा मरण भोगिजिया गा जाण. विधीचिया का कवनी डोळे प्रकाशुनिया पिवळे देखिलिया कळे तयाचिया. नाना सूर्यप्रकाशे प्रकटिलिया ते अभ्र तो लोपला हेही देखे सूर्यचिया. ते आपणेचिया छाया मग आपुलिया बिहोनिया बिहालिया आन आहे. तैसे इये नाना देहे दावुनिया मे मी नाना होय ते ऐसे बुद्ध आहे तेही देखे. बुद्धिया न बंधिजिया जे जाणिजिया मज माझे नेणिजिया उपजे. आपलिया तरी कोण कैसे मजचिया बुद्धि ऐसे आवडिया ते परिसे ऐसे. अर्जुन गुण एक किंदुभर काही येया रूपमान येथ ते अवधरिपा. तरी सत्व समत तिघांचिया नाम अनेक प्रकृती जन्म भूमिका येथे. येथे सत्व ते उत्तम रज मध्यम तेही माझी तम स्थावी धारे. ते एकिया वृत्तीच्या ठायी त्रिगुणत्व आवडे पाही. ते वय सहस्रदेही एकी जेवी ते मेणलिया किडी. ते जवजव तुक वाढे तवतव सोने हीन पडे पांचिया सखी. ते अवधपण जैसे वाहविलिया आळसे सुपनुजे बैसे धारणवूनी. ऐसे ज्ञान सागरिया विलाकिया वृत्ती वेधुनी. सत्व दिया तुम्ही ऐसे अर्जुन गा जाण. येया नाम गुण आता दावुनिया खूण बांधिजिये. तरी क्षत्रिय क्षत्र आत्मा मोटाका पैसे तेय देह ऐसे कूर्म होता करी. आजन्म देहमधी समस्त ममत्व सुरो ते जाव म्हणिता तोंडी पेडना जव उडी. ते गळ आवडी आराध सत्व अलोध सुख ज्ञाचिया पाशके ओढिनिया मग गुण ऐसा. मज ज्ञाने चडफडी जाणोनिया सुवरी स्वय सुरू ते धाडी हातीही गा तेही विद्यमाने. लाभगा मात्रे हरिखेया ते संतुष्ट हेई देखे श्लोक लागे. भाग्य ना माझे.